ते आपलं दैवत, ते या पृथ्वीवर अंगणवाडी सेविका, मदतनीस, आशा वर्कर, गटप्रवर्तक यांचे मसीहा कैलासवासी कॉम्रेड एम ए पाटील साहेब आज आपल्यामध्ये नाही आहेत. अत्यंत दुःख होत आहे, कारण एम ए पाटील आणि कृती समिती एक समीकरण बनलेलं आहे. बहिणीनो, या कृती समितीमध्ये चार संघटना या राज्यातल्या आहेत, परंतु मला या ठिकाणी आवर्जून सांगावं असं वाटतंय, या कृती समितीचे शिल्पकार आणि ज्यांनी आपल्या डोक्यातून वेळोवेळी लढवय्ये बाणा अवलंबला आणि सतत आशाला वाढलं पाहिजे, गटप्रवर्तकाला वाढलं पाहिजे, मग काय केलं पाहिजे, सरकारला कसं झुकवता आलं पाहिजे, कुणाकडे दारात गेलं पाहिजे, कुणाकडे गेलं म्हणजे सरकारची नाडी दाबता येते, हे सगळं विचारचक्र ज्यांच्या डोक्यामध्ये सतत चालू होतं ते आपले कॉम्रेड कैलासवासी एम ए पाटील साहेब. आणि म्हणून आम्ही वेगवेगळ्या संघटनेचे जरी असलो तरी सगळ्यांना हवे हवेसे वाटणारे, सगळ्यांना आपुलकीचे वाटणारे, सगळ्यांची अगदी अस्तेवाईकपणे चौकशी करणारे ते आज आपल्यामध्ये नाहीयेत. परंतु त्यांचं स्वप्न काय होतं? सगळ्या संघटनांनी एकत्र येऊन लढलं पाहिजे, मतभेद बाजूला सोडले पाहिजे आणि तळागाळामध्ये काम करणाऱ्या अंगणवाडी, आशा वर्कर, गटप्रवर्तक यांचे प्रश्न सुटले पाहिजेत, त्यांच्यासाठी आपण एकत्र राहिलं पाहिजे. ही नेहमीच शिकवण त्यांनी आम्हाला दिलेली आहे. आणि भगिनो, कृती समितीच्या वतीनं मी या ठिकाणी आवर्जून सांगू इच्छितो, जोपर्यंत आशा गटप्रवर्तक आहे, अंगणवाडी सेविका मदतनीस आहे, तोपर्यंत ही कृती समिती कुणाच्याही सांगण्यावर तितर बितर होणार नाही, होणार नाही, होणार नाही. आले किती, गेले किती, परंतु ही भक्कम कृती समिती अशीच ठामपणे खंबीरपणे तुमच्या पाठीमागे सतत आणि सदैव राहणार आहे, हे मात्र आपण लक्षात ठेवा.
जो अन्याय होतो त्याच्या बाबतीमध्ये कठोर पावलं उचलता येतील, म्हणून तुम्ही जरा शांततेनं न बोलता जेवा हा शांततेनं महाराष्ट्र राज्य आशा व गट प्रवर्तक कृती समितीच्या वतीनं आता बऱ्याच दिवसांनी हा या ठिकाणी आंदोलनाचा कार्यक्रम आपण या ठिकाणी आयोजित केला. या कार्यक्रमासाठी उपस्थित असले व्यासपीठावरील सर्व कृती समिती सन्माननीय सदस्य, सर्व पदाधिकारी आणि उपस्थित सर्व आशा आणि गट प्रवर्तक भगिनी, तुमच्या मागण्याबद्दल दत्तानं भरपूर सांगितलं, पुष्पाताईंनी सुद्धा आपल्याला बरंचसं काही बोलले, आमचे शामराव सुद्धा अगदी पोटतिडकीनं बोलले. मी मागण्यावर बोलणार नाही. दैनंदिन काम करताना आपल्याला काय अडचणी येतात आणि त्यात आपण काय केलं पाहिजे याच विषयावर बोलणार आहे. आपलं नाव आहे आशा ॲक्रिडेटेड सोशल हेल्थ, पुढं काय माहित नाही, ऍक्टिव्हिस्ट. मराठीमध्ये सगळे विसरून जाता तुम्ही. मराठीमध्ये मान्यता प्राप्त आरोग्याचा सामाजिक कार्यकर्ता. सामाजिक कार्यकर्ता म्हणल्यास त्याला सन्मान मिळाला पाहिजे. किती लोकांना सन्मान?
कोणाच्याही भूलथापांना अजिबात बळी पडू नका. तुम्ही बघा, लहान बाळ असतंय, त्यानं हळूहळू बाळसं धरलं की गोंडस दिसायला की शेजारच्या बाईला सुद्धा ते उचलून घ्यावं असं वाटतंय.
ज्योत्स्ना.
तसं आता आपलं झालेलं आहे. आता ज्याला काही आशाचे गटप्रवर्तकाचे प्रश्न माहीत नाहीत त्याला सुद्धा वाटू लागलं मी आशाचा नेता व्हावा. अरे पण इतके दिवस तू कुठे झोपला होतास काय? तुला कसं माहित नव्हतं आशांचे प्रश्न काय आहेत, गट प्रवर्तकाचे प्रश्न काय आहेत? म्हणून आमच्या गट प्रवर्तक भगिनीमध्ये सुद्धा फोडा आणि राजनीती करा असं काही जण षडयंत्र रचत आहेत. पण आमच्या काही गट प्रवर्तक खूप चांगले आहेत, हुशार आहेत, पण त्याच्या त्यात शंभर टक्के पैकी दोन टक्के गट प्रवर्तक सुद्धा निश्चितपणे मानव स्वभाव आहे, कच्च्या कानाचे आहेत. आणि म्हणून या कच्च्या कानाच्या गट प्रवर्तक भगिनींना मला सांगायचंय, तुमचा
सहा महिन्यापूर्वी ग्रामपंचायतची निवडणूक झाली. ज्या पहिल्या ग्रामपंचायतनं ज्या आशाला निवडलं होतं तिचा काढून टाकायचा ठराव घेतला. कारण त्या सरपंचाच्या मित्रांना सांगितलं, तुला मी आता दोन लाख देतो, पंधरा हजार मानधन झालेलं आहे, माझ्या बायकोचा ठराव पाठव. खरंय का खोटं होतंय का नाही असं?
तिला काढून टाकलं. मी तिला डीएसओ कडे घेऊन.
असल्या सरकारचं करायचं काय? या नालायक सरकारचं करायचं काय? या दौलती सरकारचं करायचं काय? अर्थमंत्री, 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 मुख्यमंत्री, मुख्यमंत्री, आरोग्यमंत्री, आरोग्यमंत्री, मुख्यमंत्री, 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 या सरकारचं करायचं काय? या सरकारचं करायचं काय? आशा व गट प्रवर्तकांना शासकीय कर्मचाऱ्याचा दर्जा, आशा व गट प्रवर्तकांना शासकीय कर्मचाऱ्याचा दर्जा, आशा व गट प्रवर्तकांना दिवाळी भेट. अरे कोण म्हणतोय देत नाही? अरे कोण म्हणतोय देत नाही? असल्या सरकारचं करायचं काय? या दरवाती सरकारचं करायचं.